काही प्लॉट नोव्हेंबरमध्ये, काही प्लॉट डिसेंबरमध्ये, असे जर आपण एकत्र येऊन आज जानेवारी फेब्रुवारी म्हणजे असे 5ही महिने टोमॅटो जर आपण टप्प्याटप्प्यात लावला, तुमच्याकडे 5 एकर रान असेल, तुम्ही 1-1 एकर रान ठेवा आणि प्रत्येक महिन्यात 1-1 एकराचा टप्पा टाका. इथून पुढे टोमॅटोमध्ये जर आपल्याला उत्पादन मिळवायचं असेल, सर्व शेतकऱ्यांनी हे नियोजन करणं गरजेचं आहे. तरच इथून पुढे उन्हाळी आणि पावसाळी टोमॅटो लावा, अन्यथा लावू नये. म्हणजे सरळ सांगायचा विषय. त्याच्यामागचं मी कारण सांगतो की बाजारभाव खूप खूप कोलॅप्स झाले. आता हिवाळी टोमॅटो अजूनही एक फायदा आणि तोटे दोन सांगतो मी तुम्हाला. हिवाळ्यात टोमॅटोचे फायदे आणि तोटे. त्याच्यामध्ये फायदा असा आहे, हिवाळ्यामध्ये व्हेरायटीला माल जास्त येतो, थोडा उत्पादन खर्च कमी होतो पावसाळ्यात आणि उन्हाळ्यापेक्षा. हिवाळ्यामध्ये जिथे 5 किलो झाडाला निघायचे टोमॅटो, तिथे 10 किलो उत्पादन क्षमता देण्याची कॅपॅसिटी हिवाळ्यामध्ये असते. म्हणजे याचा अर्थ काय असतो, हे झालं एक पॉझिटिव्ह गोष्ट. पण मग बाजारामध्ये आवकही वाढते. हिवाळी टोमॅटोची जर बाजारामध्ये आवक वाढली तर मग भावही पडतो. तर याचं गणित जर आपण बसवलं आणि टप्प्याटप्प्यामध्ये जर टोमॅटो लावला तरच टोमॅटोचे आपले पैसे होतील, अन्यथा मग तुमचं 5 किलोच्या ऐवजी, कारण काय होतं, जिथं 100 क्रेट तोडा निघायचा तिथं 200-250 क्रेट हिवाळ्यामध्ये निघतो म्हणजे निघतोच. हा, त्याच्यामध्ये फक्त आता एक रिस्क असू शकते, कुठे हिव पडलं, कुठे दवबिंदू पडले, जिथे प्लॉट गेले आणि सप्लाय कमी झाला तर थोडं बाजारभाव वाढू शकतो. पण आता आपले शेतकरी हुशार झालेत, आपण ती गोष्ट होऊ देत नाही. म्हणजे आकस्मिक जर पूर वगैरे सारखे जर सिच्युएशन सोडले तर मॅक्झिमम कंडिशनमध्ये आपला शेतकरी आता पीक जगवतोय. म्हणजे आपण कुणाला अडाणी म्हणू शकत नाही, म्हणजे ती सिच्युएशन कोणावर येणारच नाही. जे नवखे असतात त्यांच्यामध्ये थोडं किंचित आहे, पण आता गायडन्स करणारे खूप झालेत, त्यामुळे प्लॉट येतो म्हणजे येतोच, 90% तरी प्लॉट येतो. त्यामुळं काळजी घ्या की टोमॅटो लावताना जोखीम जो घेईल त्याच व्यक्तीनं इथून पुढे हिवाळ्यात टोमॅटो लावायचा ज्याच्याकडे भांडवल आहे. आणि जर तुम्ही उधारीवर घेऊन जर टोमॅटो लावत असेल आणि जर भाव पडले आणि मग नंतर जर भाव वाढायचे व्हिडिओ केले तर मग त्याला कमेंट्स कसे येतात, तुम्ही माझ्या कमेंट्समध्ये जाऊन पहा मागच्या 2 व्हिडिओमध्ये. त्यामुळं बाजारभाव तुमच्या भागामध्ये किती शेतकरी लागवड करतोय, बाहेरच्या भागात किती शेतकऱ्यांनी लागवड केली, नर्सऱ्यांमधून किती सप्लाय झाला, ह्या जर गोष्टी तुम्ही अभ्यास केला तरच आपण टोमॅटोमध्ये सक्सेस होऊ शकतो. आणि जर हा अभ्यास करायचा नसेल तर मग दुसरा सोपा अभ्यास मी सांगितलाय तो सप्टेंबरचा प्लॉट टाका, ऑक्टोबरचा टाका, नोव्हेंबरचा टाका, डिसेंबरचा टाका, जानेवारी टाका, फेब्रुवारी टाका. जर 5 एकर नसेल, कमी असेल तर 20 गुंठे करा त्याला. असं जर केलं तरच मग इथून पुढे आपण भाजीपाला विकू शकतो, टोमॅटो विकू शकतो. नाहीतर मग सप्लाय डिमांडचा खेळ पहिल्यापासून सांगतोय. आणि टोमॅटो सोडून इतर पिकांकडे वळा, म्हणजे फक्त टोमॅटोच नाही तर दुसरे पिकं, पर्यायी पिकं पण भरपूर आहे. तुमच्याकडे फ्लावर आहे.